कोर्टानं आदेश देऊनही जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना वेतन दिलं जात नाही. या घटनेची गंभीर दखल मुंबई हायकोर्टानं घेतली आहे. जोपर्यंत शिक्षकांना पगार देण्यात येणार नाही तोपर्यंत सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा पगार रोखण्याचे आदेश हायकोर्टानं दिलेत. न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती अश्विन भोमे यांच्या खंडपीठानं हे आदेश दिलेत. याचिकाकर्त्या शिक्षकांनी आठ महिन्यापेक्षा जास्त काळ शिक्षक म्हणून काम केलं, वेतन मिळावं यासाठी त्यांनी पाठपुरावा केला, वेतन मिळालं नाही म्हणून त्यांनी कोर्टात धाव घेतली आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कोर्टाने त्या शिक्षकाचं वेतन चौदा जानेवारीपर्यंत देण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या सीईओना दिले होते. मात्र अठ्ठावीस जानेवारी रोजी झालेल्या सुनावणीत वेतन अद्यापही दिलं नसल्याचं निदर्शनास आलंय. कोर्टानं जिल्हा परिषदेच्या सीईओंचे एक महिन्याचं वेतन थांबवण्याचे आदेश देत त्या शिक्षकांना त्वरित वेतन देण्यास सांगितलं आणि या संदर्भातले आदेश जिल्हा परिषदेला प्राप्त झालेले आहेत. तातडीने त्या शिक्षकांचं वेतन त्यांच्या खात्यावर जमा केल्याचं जिल्हा परिषदेनं स्पष्टीकरण दिलंय.